नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या या मिनी vlogमध्ये. तर आज मी, प्रणाली आणि सानवी आम्ही निघालो आहोत चुनाभट्टीला, प्रणालीच्या मैत्रिणीकडे नेहाच्या घरी, जिथे श्रावण निमित्ताने satynarayan पूजा आहे. आणि तर आम्ही पोचलो विक्रोळी स्टेशनला. तिथून आम्ही ट्रेन पकडली आणि सानवी मस्त खुश होती. आणि थोड्या वेळात आम्ही पोचलो कुर्ला स्टेशनला. तिथून लगेचच चुनाभट्टीसाठी ट्रेन पकडली. नेक्स्ट स्टेशनला आम्ही उतरून नेहाचं घर काही अंतरावरतीच असल्याने आम्ही चालत निघालो आणि पाऊस तर कंटिन्यू चालूच होता. सानवी तर मस्त एन्जॉय करत होती. आणि मग आम्ही काही फ्रूट्स घेतले आणि फायनली पोचलो नेहाच्या बिल्डिंगजवळ. आणि नंतर आम्ही अ, नेहाच्या बिल्डिंगमध्ये आम्ही एंटर केलं आणि फायनली आम्ही पोचलो नेहाच्या घरी आणि आम्ही पूजेचे दर्शन घेतले आणि तिच्या family family ला भेटलो. त्यात अन्वी म्हणजेच नेहाची मुलगी, जी आजारी होती म्हणून तिचा गोड चेहरा उतरला होता, नाहीतर ती खूप छान बोलते. तरी थोड्या गप्पा केल्या आणि
ए बाबा, पेट पूजा करून आलो. प्रणाली जेवे. दात दाखव दोघींचे. ए तुझे पण वैचे पण.
नंतर नेहाने आम्हाला स्वीट डिश म्हणून गुलाबजामुन दिले, ते आम्ही खाल्ले आणि त्याच्यानंतर त्यांच्या फॅमिलीसोबत आम्ही एकत्र प्रार्थना केली आणि फायनली आम्ही निघालो.
Bye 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 bye.
आणि आम्ही रात्री आठ वाजता पोचलो घाटकोपरला आणि सानवीला dahihandi बघायची होती म्हणून लकीली आम्हाला घाटकोपरलाच एक हंडी बघायला मिळाली. नंतर आम्ही आमच्या घरी निघालो. तर मित्रांनो, हा मिनी vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.